मोशीतील डीपी रस्त्यांचे काम पूर्ण करून वाहतूक कोंडी सोडवण्यात यावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाने बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जाधववाडी बोराडेवाडी येथील प्रभाग क्रमांक 2 मधील डीपी रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करून या परिसराची दर दिवशी होणाऱ्या वाहतूक कोंडीतून सुटका करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकारी रुपाली परशुराम आल्हाट यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. मोशी परिसरातील बरेच रस्ते आणि अंतर्गत रस्त्याचं कामकाज हे अपूर्ण स्थितीत असल्याने या परिसरामध्ये दर दिवशी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते, असा दावा रुपाली आल्हाट यांनी केला आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेने या भागातील रस्ते आणि अंतर्गत रस्त्याचे काम पूर्ण करून या भागातील वाहतूक कोंडी लवकरात लवकर सोडवावी अशी मागणी रुपाली आल्हाट यांनी केली आहे.
खरं पाहायला गेलं तर ही प्रभागात जी रस्त्यांची दयनीय अवस्था ही वर्षानुवर्ष आहे आणि प्रशासक लागल्यापासून तर अजून अवस्था वाढलेली आहे. कारण इथं सगळा मनमानी कारभार हा जो पालिकेत चाललेला आहे त्याची खरं तर ही प्रतिकृती आहे. आणि किती अनेकदा अधिकाऱ्यांना भेटून, अनेकदा त्यांना निवेदनं देऊन, आहे त्या परिस्थितीची गंभीरतेने त्यांना माहिती देऊन देखील त्यांना काही गांभीर्य नाहीये आणि त्यांना कुठलाही विचार नागरिकांचा करायचा नाहीये. त्यांना फक्त कुठून पैसे भेटतात आणि कुठं खिसे भरायचे एवढंच त्यांचं लक्ष आहे. पण आमचं लक्ष आहे की ट्रॅफिक मुक्त ही मोशी चिखली पूर्ण प्रभाग जो आहे तो ट्रॅफिक मुक्त झाला पाहिजे, पण त्याला काही पर्याय निघतच नाहीये. त्याच्यामुळे आज उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. खरं तर सगळे डीपी रस्ते असतील, सगळे इंटरनल जे रस्ते आहेत ते सगळे अपूर्ण आहेत आणि त्याच्यामुळे सगळी ट्रॅफिकची समस्या ओढवलेली आहे.